हरवलेले सोळा मोबाईल हस्तगत करून मूळ मालकाच्या केले स्वाधीन बुलढाणा पोलिसांची कामगिरी हरवलेले सोळा मोबाईल मूळ मालकाला परत केल्याची कामगिरी बुलढाणा पोलीस स्टेशनने केली आहे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही नागरिकांचे मोबाईल हरवले होते त्याची तक्रार बुलढाणा पोलीस स्टेशन येथे देण्यात आली होती त्यानंतर पोलिसांनी सायबर पोलिसांच्या मदतीने तपास करून तपासाअंत सोळा मोबाईल बुलढाणा पोलिसांना सापडले आहे ते आज मूळ मालकाला बुलढाणा पोलीस ठाण्यात बोलवून परत देण्यात आले शहर पोलीस स्टेशन मध्ये ज्या ज्या लोकांचे मोबाईल मिसिंग झालेले होते हरवलेले होते ज्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती अशा जे मोबाईलचे मालक आहेत त्यांचा आपण सीई आय आर एक पोर्टल आहे त्या पोर्टलवर आपण सदर मोबाईल हरवल्याची संपूर्ण माहिती भरत थो। भरत असतो त्या अनुषंगाने आज आमच्या पोलीस स्टेशनला जवळपास सोळा मोबाईल ट्रेस झालेले आहेत आणि त्यामुळेच आज सर्व जे मोबाईल मालक आहेत त्यांना आम्ही बोलवून सदर मोबाईल आम्ही त्यांना हस्तांतरित केलेले आहेत तरी बुलढाणा पोलिसकडून एक सर्वांना आव्हान आहे की ज्यांचे मोबाईल हरवले जातील किंवा चोरीला जातील तर तुम्ही तत्काळ पोलीस स्टेशनला संबंधित नदी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार कराल